मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजा आणि आज गाडी सुंदर पळाली, सुंदरची आणि राजाची गाडी.
प्रशांत डिजिटल शिरवळे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन जातीला 200 बक्षीस आलाय.
आज बाबू शेठ माने आहेत, अच्युत ड्रायव्हर आहेत, अमर ड्रायव्हर आहेत, ती तिकडे बबलू चाचे आहेत.
प्रशांत भाऊ आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
आज सगळ्यांची मुलाखत घेऊया दोन दोन शब्द. आज ही नियोजन कुणी केलेलं?
मीच केले. तात्यासनी फोन केला, म्हटलं या मैदानात सुंदर आणि राजा गाडी पळवतो.
हा.
तात्या म्हटलं घेऊन येऊया. मग अशी ड्रायव्हरने फोन केला, ती म्हटलं पळवायचे पळवायचे पळवायचे.
हा.
मग काय आज पळली गाडी तीन फेर चांगली, दोन फेर आजच्या ड्रायव्हरने आणली आणि तिसरा फायनलचा फेर हाताला लागल्यामुळं प्रशांत ड्रायव्हर आणि गाडीने एक नंबर.
हा. आता आज ही गाडी लय दिवसातून मी तात्यांना मी विचारलं, ज्या ज्या वेळेस बाबांना मी विचारलं सकाळी, राजाचा एक इतिहास आहे, नवीन नवीन बैल घालून चांगल्या चांगल्या मैदानात एक नंबरचा मानतो.
नवीन म्हणजे ह्या बैलाचा आपला खांदा एक सवय आहे ना. आता ती दोन फेर बैल उजवीनं पळल्यामुळे ती नियोजन केलं. आता मग डावी टाकून उजवीनं पळणार कोण? राजा आपला तीन फेर काय उजवीनं पळू शकत नाही, कधी आपण चुकलं पण नाही, त्यामुळं नाही नियोजन कधी. एकदा केलं तर कोरेगावला गटालाच मार खाल्ला. 10 नंबर तासाला तर राजाला उजवीला आणि सुंदरला डावी, तिच्या आजच केले. आणि ती गाडीनं आज आपल्याला म्हणजे एक नंबर केला, समाधान आहे.
मित्रांनो, आता अच्युत ड्रायव्हर पण आहे, ती सगळ्यांची इच्छा असते अच्युत ड्रायव्हरने दोन शब्द बोलावं, कारण राजा म्हणलं की अच्युत ड्रायव्हरांचं नाव येतं. आज काय सांगतात?
काही बाबूशेटनी नियोजन केलं आणि लय जण म्हणले आम्हाला कशी गाडी पाहणार, पण बाबूशेटने डोकं लावले म्हणल्यावरती मी एक शब्द बोललो, गाडी हाणायची म्हणलं आपण काय विषय नाही, चिठ्ठ्या टाका म्हणलं, पण गाडीला आज एक नंबर केला.
आता गटाला आणि सीमेला गाडी तुम्ही आणली, आता ह्या गाडी तुम्ही राजाच्या कायम असता, काय गाडीला स्पीड कसं जाणवलं?
गाडीला स्पीड चांगलंच होतं, पण भरण्याचे राहणार नाही, त्यामुळे गाडी ठामच पाहिजे. गाड्या फॉलो होते, त्यामुळे गाडी चांगलीच गाडी पाहिली. पुढं फुटाभरात निकाल घेतला राजा.
आता मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे मी मागाशी प्रेक्षकांच्यात बसलेलो, सगळ्यांना विचारलं गाडी कुठली एक नंबर करत, तर एक डायलॉग त्यांनी मला सांगितलं एकानं, कॉलेजचाच पोरगा होता, की ज्यावेळेस आटीतटीची लढत होती ना, त्यावेळेस राजा का बेटा राजा नाही होता, जो हकदार होता वही राजा होता. या कॉलेजच्या पोरानं मला डायलॉग सांगितलं ना, खरंच राजा राजाच आहे.
हॅलो, मलकापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र यादव आबा आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
100% राजा राजा करून दाखवतो.
आपले या ठिकाणी बैलगाडी मालक जे 9, 8, 7, 6 आणि 5, 4
कारण ज्या ज्या वेळेस मालकाच्या इज्जतीचा प्रश्न येतो ना, त्यावेळेस राजा तिथं जीवाची बाजी लावून पळतो.
100% राजा जीवाची बाजी लावून पळाला आज, कारण का भरण्यात मैदानात लई गेले बैलांनी, पण आज बैलांना करून दाखवलं मैदानात.
या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या 6 चिठ्ठ्या ह्यात आहेत आणि इथं मान्यवरांच्या शुभ हस्ते काढल्या जातील. 1, 2, 3 च्या चिठ्ठ्या इथं साईडला काढले.
गाडी चांगली खट्टच गाडी पळाली.
काळूबाई प्रसन्न मोरदरी, साळगाव कालगाव आणि घरणिकी मांगडेवाडी या चिठ्ठ्या.
आजचे ड्रायव्हर एवढ्या दिवस झालं पडता काय आता सगळ्यांचं तुम्ही काय बोलत, ड्रायव्हर असेल, बैल असेल किंवा सुट्टी मेकर असतील, पडत्या काळात काय काय दिवस तुम्हाला?
आता दादांच्या हस्ते काढल्या जात आहेत. पहिला 9 काढायचा का 4 काढायचा बैलगाडी मालक तुम्ही सांगा.
2 महिने राजा गाडी अर्जुन राजा बाबू गाडी
पहिली चिठ्ठी 9ची काढायची का 4ची?
गाडी 5 नंबर झाला,
ऐका, हो, काढायचे का?
आणि आज पण सुंदरपणे नियोजन केलं.
9 कसं? ऐका, 9 नंबरला ज्याची चिठ्ठी निघणार आता राहायची त्याला चषक नाही, बरोबर का?
गाडी चांगलीच पळाली पाहिजे, काय विषय नाही. राजाची गाडी जशी आहे हाताला मागे नाव टॉपलाच असतं.
कारण चषक 8 आहेत, 9 बक्षीस मागणं वाढवलंय.
बाबूशेठ, राजाचं एक वैशिष्ट्य म्हणायला लागेल, चटणी भाकरीचा पहिला त्या महाराष्ट्रात फेमस झाला, पण त्या बैलानं एक मैदानात आलं ना मालकाची जाण ठेवतो तो बैल.
9व्या खाल्ले जर आपण वर गेलो 9, 8, 7, 6, 5 आणि 4, बरोबर का? तर पहिली नववी काढायची का चौथी काढायची? परत एकदा विचार करा, परत म्हणू नका की समालोचकांनी केलं.
मालकाच्या म्हणजे माझं इकडं काय मन नसतं. आणि मी आपण पाय इथे केले, कारण आज मला आपला बैल दोन मैदान मार खाल्ला होता.
हा, चौथी काढायची का?
मी एकदा म्हटलं धाडस करायचं, म्हणून मी माझ्या डोक्यानं बैल पायरा केला की आपल्या राजाला आज काय आपण राजाविषयी काय नाराज नाही.
हा, शेवटपर्यंत भीती वाढवायचा ठरवला त्यांनी. असू द्या, चला. हा, चौथ्या क्रमांकाचे फक्त चषकाचे मानकरी.
16 तारखेला येणार. आज जर मार खाल्ला असता 16 तारखेला काय आपण येणार नव्हतो, पण आज आपला बैल चांगला पळला, 16ला नियोजन अजून चांगलं केलं.
हा, चौथ्या क्रमांकाचे चषकाचे मानकरी विठ्ठल ढेकरे एकशिव.
आता अमर ड्रायव्हर पण आहेत मित्रांनो बसल्यात, कारण ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणले की त्यांचं मैदानात काय नसतंय, ज्यावेळेस मैदानात असतं आठी दिवशी दिलं त्यावेळेस त्यांचं ते प्रयत्न करत असतात.
फक्त चषक, ओरडू नका हो. हा, पाचव्या क्रमांकाचे मानकरी फक्त चषक
आज कुठली गाडी पाहिलेला आणखी?
आई तुळजाभवानी प्रसन्न आदिदा राजेंद्र माने मास्टर गोरेश्वर.
बकासूरची गाडी पाहिली बकासूर.
सहाव्या क्रमांकाचे मानकरी शिवसाई प्रसन्न सचिन कंते वाघिणी सैराट आणि लक्षाची गाडी.
गाडी पळाली चांगली. गाडी पाच तास दिसत नव्हती ना त्यामुळे.
आता तुम्ही मला कायम ज्यावेळेस तासा तिथं गेल्यावर तुम्ही वेगळ्या गाडी वाजता आणि तिथं आला की एकत्र दिसता.
सातवे नाथसाहेब प्रसन्न मोहिते तुम्हा सुसगाव डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रा दादा पाटील.
हो, काय म्हणजे आत गेलं की असते वेगवेगळे, पण इथं आपण बाहेर असलो तरी एकत्र असतो आपण.
आठवे बडे बाबा सण शिवान तुषार घोरपडे दादा सरकार सदाशिवगड बीगर पनवेल आणि नववे.
एकत्र असलं तरी म्हणजे एकत्र असते सगळे, असं काय नसतं की आम्ही कोणाच काय नसतं, नाही काय.
आता काढा म्हणला पण तुम्ही. आता नववी चिठ्ठी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर श्यामा वाष्टेकर सातारा यांना चषक दिले जाणार नाही.
आजचे ड्रायव्हर आता ज्यावेळेस मी सेमी बघितला तुमचा, तुमचे गुरु बारीक ड्रायव्हर आणि तुमची लढत झाली त्यावेळेस काय मनामध्ये काय चाललं?
हा, हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांना या ठिकाणी सन्मान विठ्ठल रुक्मिणी.
आम्ही दिवसभर दोघं जण एकत्र दिवसभर सकाळच्याला एका ठिकाणी झोपलेलो आम्ही, पण गाडी सेमीला दोघांच्या पण एकत्र निघल्या.
हा
त्यामुळे फाटीच्या आत गेले की लय म्हणजे हे करत नाही आम्ही. फाटीच्या बाहेर असते दुसरी, आत गेले की लढाई लढत चालू होती.
हा नववा क्रमांक श्रावणी दत्ता शिंदे पाटकर श्यामा वाष्टेकर
त्यामुळं राजानं करून निकालावर निकाल घेतला गाडीने, ते आपण जागेवर तोंड टाकलेलं.
कोरोली सातारा.
गाडी खाली पळायला नाही आमची, पुढे पुढे गाडीने धरून गाडीनं ओव्हरटेक केली गाडी.
चालतंय मित्रांनो, आपण त्यांचा जास्त वेळ घेत नाही. राजाला बी शुभेच्छा करूया, कारण राजाने सिद्ध करून दाखवले ज्या ज्या मैदानात मालकाच्या इज्जतीचा प्रश्न येतो तिथं तो एकच नंबर करतो.
हॅलो हॅलो.
आणि पुढे बी असंच बाबूशेठ तुमचं नाव कायम ठेवेल हीच मी पण शुभेच्छा करतो. धन्यवाद मला.